मराठा आरक्षणासाठी मराठा मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईत आझाद मैदानात सुरूच असून सरकार मागण्या मान्य करत नसल्यानं उद्यापासून कडक उपोषण करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं. न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल स्वीकारून मराठा समाजाला तातडीनं आरक्षण देण्याची तसंच यासंदर्भात विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे सरसकट हा शब्द वापरण्यास अडचण येत असेल तर तो शब्द वापरण्याची गरज नाही. मराठा कुणबी ही उपजात आहे असा GR काढून मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं ते म्हणाले. 58 लाख नोंदींच्या आधारे GR काढणं शक्य असल्याचं ते म्हणाले. 1967, 2001, 2000 तसंच 2012 सालच्या कायद्यामुळे OBC आरक्षण मजबूत झालं. 2012 सालच्या कायद्यानुसार मराठा कुणबी पोटजात उपजात म्हणून OBC आरक्षणात घ्या अशी मागणी त्यांनी केली. ज्याला आरक्षण घ्यायचं आहे तो आरक्षण घेईल, ज्याला नाही घ्यायचं तो घेणार नाही असं सांगत OBC आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही असा दावा त्यांनी केला. सरकार आरक्षण देण्यात वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत त्यांनी मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांच्यावर टीका केली. मुंबईच्या सीमा रोखल्या तर आर्थिक नुकसान होऊ शकतं असं सांगत मुंबईच्या आर्थिक नाकेबंदीचा इशाराही त्यांनी दिला. आंदोलनकर्त्यांना शांतपणे आंदोलन करण्याचं आवाहन केलं आहे. तसंच मुंबईत येताना आंदोलकांनी आपली वाहनं पोलिसांनी ठरवून दिलेल्या जागेवर ठेवावीत आणि तिथून लोकलनं आंदोलनस्थळी यावं असं जरांगे यांनी सांगितलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेतली. मराठा समाज आरक्षण प्रकरणी सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवावी, विधानसभेचं अधिवेशन बोलवावं अशी मागणी सुळे यांनी केली आहे. शिवसेना नेते अंबादास दानवे, कैलास पाटील, आमदार अबू आझमी अशा इतर नेत्यांनीही त्यांची भेट घेतली. राज्य सरकार मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सकारात्मकतेनं पाहत आहे.